जर तुम्हाला व्हिडिओ आवडेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि आम्हाला तुमचा प्रेम द्या.
हां.
धन्यवाद, बाय.
धन्यवाद. असेच शुभेच्छा आमच्या दिवाळीच्या येवले परिवारतर्फे.
एम टू के
सी ए पिशव्या काकूच्या.
पिशव्या काकूच्या. चल चिंटू लक्षू.
चिंटू लक्ष गेले.
आत्याच्या नाही लागला पैसे.
आ, आजी पैसे.
आता
ए साडी ए खोलल्यावर सुंदर वाटत आहे. ब्लाऊज पाय, ब्लाऊज ना खूप साडी उठणार हे. हा हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर हा दिवस आहे भाऊबीजेचा दुसरा दिवस आणि सकाळी उठलो आणि बघा मुलंसुद्धा तिकडे लोळणच घेऊन आहे. अर्ध्यांच्या झोपा झाला आणि आम्ही आमचा पसारा जो आहे ना तो चालू केला. माहेरी गेलं की या गोष्टी जरा जास्तच होते. कपड्या बघायचे, साड्या बघायच्या, एकमेकीचं काय आणलं ते बघायचं. तसंच आमचंसुद्धा असते, आत्यांचं आणि भाच्यांचं. सोबत आमच्या काकू पण असते, आई पण असते. पण आई वगैरे लोकं जे आहेत ते तेवढं इन्वॉल्व होत नाही. पण आत्या, काकू ह्या सगळ्याजणी आम्ही काय करतो, मिळून मिळून मग हे सगळा पसारा जो आहे तो बघत बसतो. तर तसंच आजची दिवसाची सुरुवात अशीच झाली. आत्याला मी कपडे सांगितले होते, कारण तिला होलसेल रेटमध्ये कपडे जे आहेत ते मिळत असते, त्याच्यामुळे तिच्या हातून मी बोलवले आणि ती माझ्याकडून Oriflameचं सामान घेते. तर म्हटलं तू आणून दे मला, क्वालिटी पण छान राहते आणि चॉईस पण छान आहे, त्याच्यामुळे तर आपण मग नंतर पैशाचं जे काही आहे ते प्लस मायनस करू. आणि खरंच बघू शकता तुम्ही की जसं तिने दाखवलं ना तसं सिलेक्टेड एकदम पीस जे आहेत ते मला तिने आणून दिले.
असतील तशीच आहे, फॅशन आहे तेवढी लांबवाली नाही आहे. कुठून घेतला ताई तुम्ही ड्रेस? ड्रेस ड्रेस कोणत्या गावावरून आणला?
तर इथे आत्यालासुद्धा माहिती आहे की आता ब्लॉगिंगमध्ये कमेंट वगैरे तुमच्या येतात, म्हणून त्या तुम्हाला चिडवत होत्या ताईंनो बरं का. तर कुठून घेतला ताई हा ड्रेस, कितीला पडला, असं कमेंट येतात ना, तर तेच तशीच विचारत होती. तर असं एक तो मजाकीचा विषय झाला. तर दोन ड्रेस मी आत्ता बोलवले आणि हा मागेच बोलवून ठेवला, पण उन्हाळ्यापासून माझं काही जाणं झालेलं नाही, त्यामुळे हा तिथेच ठेवलेला होता आईकडेच. मग हा पण मी घालून बघितला. त्यानंतर ना सगळं ड्रेसचं घालून झालं आणि इकडे ना अर्धे जणं नाश्ता बनवत होते.
चना आणि पोह्यांचा नाश्ता. तर आम्ही परत आलेलो आहोत नाश्ता करायला मोठ्या बाबाच्या घरी, म्हणजे समोरच घर आहे, म्हणजे एक रस्ता आडवा आणि त्याच्यानंतर आमचं घर इकडे, मोठ्या वडिलांचं घर इकडे. तर आम्ही इकडल्या साईडला परत नाश्ता करायला आलो. एक दिवस नाश्ता, एक दिवस जेवण असं असतेच मोठ्या वडिलांकडे. त्यानंतर परत ना दुपारी आमचा जो काही पसारा आहे, कामं वगैरे आवरले, जेवणं झाले इकडे. त्यानंतर ना परत जो दुपारी पसारा असतो ना साड्यांचा, तो आम्ही काढला. थोडासा आधीच काढलेला होता, पण ही यायची होती रुनू माझी बहीण, त्याच्यामुळे म्हटलं आत्या थांब, तिला पण चॉईस करू करू देऊ आपण, म्हणून मग ती आल्यावरच काढली. नाही होत्या पोटक्यातून नव्हत्या काढल्या.
कोणाला कोणती साडी आवडली?
हे बघा, हे आली आहे एक भुरं <laughs> आज आलं कालपासून.
सगळे जण सांगा कोणती साडी आवडली, मग मी ते ठेवीन. काटाच्या काटाच्या काटा
काहीच नाही आवडलं त्याने चटणी सोबत.
म्हणता की ना काटाची
कलर आहे ना माझ्याकडे तोच.
काटाची.
तू हे ठेव ते.
हे हे बाय, एकदम नरम सॉफ्ट आहे. हे
हम्म
दाखव.
शिजू, ए पिल्लू इकडे बघ.
हे
ए ए टिल्लू बेबो इकडे पहा ना. आ हास हास <laughs> गदा, ए गदा हास.
कोणती साडी चांगली वाटते? कोणती साडी चांगली वाटते?
मी त्या बेबोले पाहिजे
कोणाच्या सातव्या महिन्यात
दाखव दिवाळी.
मागे एक कोणता तरी हिरवा चांगला होता.
नाही ते नाही, दिवाळी दोन्ही गुलाबी.
सेम आहे. तर ना आता इथे आमचा दुपारी परत जो काही कपड्यांचा कार्यक्रम आहे तो सुरू झालेला होता. एकमेकीच्या साड्या घालून बघायच्या आणि ह्या ज्या साड्या आहे ना ह्या सगळ्या आत्यांसाठी आणि आम्ही दोघी, रुनू आणि मी, या दोघी सहा जणींसाठी ह्या सगळ्या साड्या बोलवलेल्या होत्या. पण मीडियम रेंजच्या आहे, खूप हायफाय रेट वगैरे नाही आहे याचे, पाचशे सहाशेपर्यंत असणार. तर जी साडी आहे ना मी सिलेक्ट केली ती आता मी गावाला जाऊनच दाखवणार, कारण सगळ्या घालून बघितल्या, पण आता इथे कोणती सिलेक्ट केली हे नाही तुम्हाला समजणार, त्याच्यामुळे गावाला जाऊन दाखवणार.
फेस आला पाहिजे ना फेस दादाचाही लहान बाबांचा.
मोठे मोठे पाय आहेत तुमच्या कोपरमध्ये नाही मग
ए भाषा, तू दरवर्षी दिवाळीला येत जायचं.
मामा तुझ्याकडेच पाहून आला.
हा, मायाकडं मायाकडे राहिना जेवण बी माझ्याकडं.
हे मामेच्या मांडी मांडीत जाऊन बसते. हे हे सुशीला आत्या.
दीदी इकडं पाय.
का लाडाचे हे प्राची इकडे बघ, मोनी ए रुनू इकडे बघ ना रुनू.
आरूचे पाय एवढे मोठे झाले का रे?
थांबा थांबा थांबा, मी नाही लावतो.
पाय ना त्याचे पाय.
तू बापू झाला का?
हे लहान
हो रे बापू.
आमचे पाय मोठे नाही झाले.
पुसाले रे तुमचे पाय पुसाले, आपले टॉवेल घेऊन चालत.
पण इकडं तर व्हिडिओ बनवत आहे भाऊ.
अजी काकू, लालच बुरी बला आहे. मम्मी काल टिफिन भेटला, आज बॉटल भेटणार आहे.
वा बाई, आज काही दुकानवाली बाई थोडी वे, आज आज सदाईवाली बाई वे.
कोणता भेटे कोणता?
आज कोणता भेटे?
दीदी इकडं पाय दीदी.
आरू जवळ बसली ना.
दीदी पाय म्हणते. त्याले म्हणा माझी साडी रे म्हणा.
तू साडी घेणार आहे? आम्ही नाही नेली.
ए, दीदीची साडी आण ना, एकदा साडी द्या दीदीले.
हो, आता आलूच्याच मांडीत बस बस आलूच्या मांडीत बस.
काकू, हे डुग्याला शर्ट किती सुंदर दिसतंय.
नाही, ओळख झाल्यावर मग बरोबर. ओळख करून गेलं.
चकमा चकमा दिन दीदी चकमा.
जसं की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की माझी बहीण काल नाही येऊ शकली, त्यामुळे ती आज आली. तर आज परत संध्याकाळी हा कार्यक्रम जो आहे तो डबल करण्यात आला. पण इथे दोघंजणं नाही आहे काकाची मुलं, कारण ते गेले यावर्षी इलेक्शनमुळे ना पोलीसवाल्यांना अजिबात ड्यू म्हणजे सुट्ट्याच नाही आहे. त्याच्यामुळे चंद्रपूरवाले काका पण पोलीसमध्ये आहे आणि नागपूरवाले काकासुद्धा पोलीसमध्येच आहे. आमच्या घरी खूप जणं पोलीसमध्येच आहे. जे मामाजी होते ना व्हिडिओ शूट वगैरे करायचे ते सुद्धा पोलीसमध्येच आहे आणि अहोसुद्धा, म्हणजे आता चार लोकं पोलीसमध्ये आहे. आणि जे पोलीसवाले काका आहे ना नागपूरवाले, त्यांच्याकडला काकूसुद्धा पोलीसमध्येच आहे, म्हणजे पाच लोकं असं टोटल. त्यामुळे ते दोघं जे भाऊ आहे ना त्यांच्याकडले मुलं ते नाही आहे इथे, पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दे दिसणार ते. ते गेलेले होते पण परत आले ते थोड्या वेळासाठी, म्हणजे जेवण करायचं, अक्षीद लावायची आणि मग परत निघायचं, कारण एकाच रस्त्यावरून त्यांना जायचं होतं, त्याच्यामुळे ते परत आले. नाहीतर मग हिलाच नागपूरला जावं लागलं असतं किंवा मग तेच लोकं हिच्याकडे आले असते, असं झालं असतं. तर इथे फक्त तीन लोकं बसलेले आहे. मधातला जो आहे तो चंद्रपूरवाल्या काकांचा मुलगा आहे आणि जे आजूबाजूला व्हाईट शर्टवाले बसलेले आहेत ते दोन इथल्याच काकाचे मुलं आहे, आरू आणि डुग्गू. तर छान अशी अक्षीद लावून घेत आहे. काल जसं एन्जॉय केला सगळ्यांनी तसंच आजसुद्धा केला, पण आज सगळी पब्लिक जी आहे ती कमी आहे, कारण काल सगळे पाहुणे घरातच आले की मग सगळ्यांना असं वाटते ना की घरात राहावं, घरात बसावं, पण आज तसं नाही आहे. सगळे इकडे तिकडे फिरायला निघालेले आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला जे लोकं दिसत आहे ना घरामध्ये ते थोडेसे कमी दिसत आहे.
लहान लहान भाऊ आहे ना, काही नाही होत.
ए, मग तुम्ही लागायचे.
ताईच्या पायाला काल आपल्या पोलीस
नवीन रूल नाही लागायचा.
जसं की मी तुम्हाला.
नो काल दोन ब्लॉग गेले, त्याच्यामध्ये बरेचसे जे काही आहे ना व्हिडिओ ते तुम्हाला समजले नसेल, तर आज मी सगळ्यांचा ना पर्सनली तुम्हाला इंट्रो देते. ज्यांचं ज्यांचं बघा सगळे हसत आहे, सगळ्यांना काहीतरी नवीन वाटत आहे. चला सगळ्यांचा इंट्रो करून देते. माझी आई, आई आई इकडे बघ ना, हाय कर. आई काय करते, लसूण सोलत आहे. त्याच्यानंतर रिदूची मावशी, मावशी उपर देख, ही आहे मावशी, ही आहे आपली व्हिडिओग्राफर.
Hello guys.
Hello करा रे, हाय करा सगळेजण. काकू हाय करा काकू. ए मितू हाय कर.
Like and subscribe.
Ankit हाय कर. सगळेजण हाय करा.
Like and subscribe.
Good.
हा असं करा, असं करा.
लवकर एक मिलियन.
ड्रेस
ए हाय कर म्हातारे, मोठे हाय करा. सगळे हाय करत आहे खरंच. मोठे बाबा नमस्कार. बा बरं आजी नमस्कार कर.
मी पहिलेच करू.
तुम्ही बाय करून राहिला, हाय नाही करत आहे. गुड ड्रेस मिडी दाखवा. नातनीचा व्हिडिओ दाखवायची. मस्त एक नंबर. जी आत्ता बहीण आमची होणारी वहिनी फ्युचर मध्ये.
बस, जय Shri Krishna, bye bye, see you.
आता बोल, काय बोलायचं आहे सांग ना.
बाय.
बोल.
नमस्कार ताईंनो, माझ्या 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 नमस्कार ताईंनो, माझ्या ताईच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खूप शेअर करा. जय श्रीराम.
जय Shriram. Like, share and subscribe.
बोल लवकर.
बोल माइनक्राफ्ट में आ जाओ.
तुला काय म्हणायचं आहे अश्वी?
नाही रे बाबा, आपण ना
बोल अश्वी, बोल.
हाय कर, हाय कर, हाय कर.
बरं अश्वी, तुला बाबा काय म्हणते दुकानात गेल्यावर ते सांगून दे सगळ्यांना.
कसं म्हणते बाबा दुकानात गेल्यावर?
जोरात हा सांग. ए बाई सांग सांग ना.
सांग ना.
ए बाई
नाही.
मूड नाही आहे.
मित्रांनो, ही मोनिका Smitu and Ridhu chi mamma.
मा मला मोनिका म्हणते बाय ताई व्हिडिओच्या नादात.
ही मोनिका Smitu and Ridhu chi mamma या युट्यूब चॅनलवर.
बुके घालून पाहिजे.
हे असंच टाकणार मी.
व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, आणि हे होती आपली व्हिडिओ व्हिडिओ एडिटर, एडिटर नाही काय शूटर. दोन दिवस ब्लॉग हिने शूट केले छान, नाही तर माझी तर काही एनर्जीच नव्हती. त्यामुळे श्रुणूचे हे बघा आमच्या घरची बहुराणी खाना खाते.
नमस्कार, ही आमची मोठी ताई जी नुसती व्हिडिओ बनवत राहते, काम काही करत नाही. माझ्या पूर्ण दादाकडनं काम करून घेते आणि स्वतः व्हिडिओ बनवते आणि सर्व क्रेडिट घेते.
थकली ते बिचारी.
बाप्पा.
व्हॉट्सअपवर स्टेटस सबस्क्राईब.
यायला माहीतच नाही,
एका वेळेत डबल.
यायला माहीतच नाही.
तो बघ तुझा
त्या हातात घे ना.
त्यानंतर ना माहेरी असलेला हा तिसरा दिवस. मला पार्सलची भीती वाटत होती की तिकडे येईल की नाही येईल, कारण मागच्या वर्षी मी तिकडे असणार म्हणून तिकडेच टाकलं आणि पंधरा दिवसांनी ते पार्सल तिथे आलेलं होतं. थोडासा ॲड्रेस मिसमॅच झाला असेल किंवा काहीतरी तो प्रॉब्लेम होता ओ टी पीचा वगैरे. कोणी कोणी पार्सलवाले ओ टी पी न शेअर करताच देतात, पण कुणा कुणाला ओ टी पी कंपल्सरी राहते, त्यामुळे ते लटकलेलं होतं. आणि बघू शकता किती छान अशी पॅकिंग आलेली आहे. जे रुरल एरिया आहे, जे गावं ठिकाणाचे एरियामध्ये असतात ना, त्या ठिकाणी अशा पद्धतीने पॅकेजिंग केली जाते. किंवा मग सिटी ठिकाणी पण येत असेल कुठे कुठे, पण मी जिथे बोलवते ना नागपूरला किंवा गडचिरोलीला, तिथे असं पार्सल अजून नाही आलं होतं. पण आता मी गावात बोलवलं ना, तिथे पॅकिंग मागच्याही वर्षी अशीच आली आणि याही वर्षी खूप छान आली, कारण ते लोकॅलिटी पाहून टाकून बरोबर असं सिक्युरिटीच्या हिशोबाने ते देतात. कारण छोट्या छोट्या एरियामध्ये जेव्हा पार्सल देतात, कारण डीपमध्ये त्यांना टाकावं लागते पार्सल, तेव्हा हे पॅकेजिंग खूप छान येते. आणि हे सगळं जे काही आहे ना सामान, ते मला इथेच द्यायचं होतं, त्यामुळे मी इथेच बोलवलं. म्हणून म्हटलं एवढं ओझं बघा किती आहे ते हंड्यांचंच, एक एक पावाची एकच हंडी आहे, जी आता लोशन आपण विंटर वेअरसाठी यूज कर विंटरसाठी यूज करतो, तर त्याच्यामुळे ना व ओझं खूप झालं असतं, म्हणून मी इकडे टाकलेलं आहे. तसंही एक तारखेला इकडे येण्याचं होतं, म्हणजे दिवाळी झाली एक दोन तारखेकडे इकडे येणार, म्हणून ना मी तिकडे इकडेच पार्सल लावलं होतं आईकडे. तर छान पार्सल आलं, सगळ्यांचं देणं झालं आणि तिथल्या तिथे पैसेसुद्धा येऊन गेले. म्हणून मग कसं आहे, असं वस्तू जेव्हाच्या तेव्हा गेल्या आणि पैसे सोबत जर आले ना तर काही टेन्शन वाटत नाही. म्हणजे आपल्या अंगावर त्या सामान जो आहे ना तो बसत नाही. कारण कॉस्मेटिक जे प्रोडक्ट असते ना ते कसं लवकर एक्सपायरी होते आणि किंवा एक वर्ष जरी आपल्याजवळ आहे आणि ते निघून गेलं ना मग कोणी घ्यायलासुद्धा बघत नाही. त्याच्यामुळे मी लिमिटेड स्टॉक ठेवते आणि जर कोणाला वाटलं तर त्यांचा मग तेव्हा ऑर्डर घेऊन मग ते मग बोलवून घेते. मला शिपिंग चार्ज लागला तरी चालते, पण मी असं मोजक्यामध्येच ते बोलवत आहे सध्या तरी. पहिले मी खूप स्टॉक ठेवायची, पण बऱ्याच वेळा काय व्हायचं मग एक्सपायरी जवळ आली की वाटून द्यावं लागत होतं इकडे तिकडे, किंवा मग घरीच खूप साऱ्या वस्तू यूज कराव्या लागत होत्या. म्हणजे जेवढं इन्कम तेवढं मग वेस्टेज जास्त असं व्हायचं. म्हणून आता मी तसं करते. तर आता तुम्हाला ही भाऊबीज दिसत असेल राहिलेल्या दोन भावांची, तर ती काल आली. काल हे लोक तिकडे गेले, म्हणजे जिथं हिचं सासर आहे ना तिथंच यांचं पण मामाचं गाव आहे. त्याच्यामुळे हे तिकडूनच डायरेक्ट नागपूर जाणार होते उमरेडवरून, पण मग त्यांचा प्लॅन चेंज झाला. याच रोडने ते बुट्टीबोरी मार्गे नागपूर जाणार होते, त्याच्यामुळे ते मग इकडेच येऊन गेले. म्हणून मग तिची पण अक्षी तिथे होऊन गेली छान, नाहीतर मग त्यांचं कसं तरी झालं असतं इकडे तिकडे जाणं येणं.
हो चांगलं वाला दे ना मग.
आपला रिदू बघू शकता किती छान खेळत आहे ना, घरीसुद्धा खेळतो आणि तिकडे पण. पण माहिती नाही काही दिवसांनी त्याला इतकं म्हणजे असं व्हायरल वगैरे झालं होतं की त्याचा तब्येतीकडे लक्ष देणं मला खूप असं क्रिटिकल झालं होतं की इतकं त्या सर्दी ताप खूप जास्त. आणि मुलांचं कसं आहे, गावाला गेलं की ते जास्तच होऊन जाते.
कोण मारते रे?
भैया
उभी होऊन कर ना, उभी होऊन.
एवढी बी वाढवून ठेवते का तू तिले?
तीनों तीन
तिरपे काऊन झाले तुम्ही?
आवाज जाऊ पुढे अशी झुकली नाही
तिरपे काऊन झाले?
मोबाईल मोबाईल ए हा मोबाईल आहे बघ. ए रितूचा हा बघ मोबाईल.
घे, याला हात लाव, हे पाय, याला हात लाव असं. याला पकड, याला पकड.
थांबू.
पप्पाचा फोन आला.
याच्यासोबत राहिलं ना काही शिकून पाठवते.
पप्पा हॅलो.
बाय बरं किती चांगलं आहे.
एबीसीडी बोल.
हा झालं झालं.
जे दोघं आहे ना हे आहे नागपूरवाल्या काकांची मुलं आणि त्या ज्या काकू बसलेल्या आहे ना तिकडे गाऊनवाल्या ते आहे ते नागपूरवाल्या काकू, तर त्यासुद्धा पोलीसमध्ये आहे. तर इथे ना यांचं राहिलेलं होतं, त्याच्यामुळे हिनी आज यांचंसुद्धा अक्षित लावणं जे काही आहे ते ओवाळून घेतलं. म्हणजे टेन्शन राहत नाही बघा, दिवसांमध्ये सापडलं की तेवढं वाटत नाही. मग कसं नागदिवाळी कधी येऊन जाते लवकर जवळनं ते सुद्धा समजत नाही. आणि ना ती जी आहे ना श्रीजा, हिची मुलगी खूप रडत होती या दोघांना पाहून. माहीत नाही आतापर्यंत ती व्यवस्थित होती, पण जसे हे घरी आले ना तसं त्यांचं रडणं जे तिचं जे रडणं आहे ना ते अचानक चालू झालं आणि तिथे काही ज डोळ्यासमोरून जातपर्यंत ही जशी चिपकलीसारखी चिपकली आपल्या मम्मीला की उतरायचं कामच नाही. आणि लहान लेकरांचं असं असते की कुणाला जर भिलं की ते खूपच भेटते, नाहीतर मग कुणाजवळ जर गेलं तर मम्मीची सुद्धा गरज राहत नाही.
व्हिडिओ काढा इधर भाई लोगों का.
सोन्याची अंगठी देऊ का?
ए दोन्ही डोक्यावरून घे चांगलं.
मग उभी होईना.
हातात पकड रिशांक, हातात पकडणे डब्बा.
अरे ते उभी झाली.
फोटो हा.
पुढच्या वर्षी चांगली करेल ते. आणि या वर्षी लहान आहे पोरगी, रडून राहिली.
दोन्ही हातानं उभी उभी उभी.
अच्छा, मग बाजूला सगळं डुगुलं. हात लावून बघ ते दिवाळी की. आधीच लागते.
लवकर लवकर वास्तुपूजन बोलो.
जल्दी जल्दी.
तिच्या लागाने रे, तिच्या लागाने पाया.
श्रीजूच्या काढ, श्रीजूच्या.
टी शर्ट दिलेलं आहे आमच्या.
Unboxing
unboxing first time.
घाला, तिथंच घाला.
आता आम्ही घालून बघू.
असे बदमाश पोट्टे आहे.
आता आम्ही घालून बघू कसं होतं.
ही अशी बटन आहे टाक टाक नाही करत.
पोट्टे भाई.
बघत तुम्ही बघू शकता.
काय झालाय मंडळी, सबस्क्राईब आणि फॉलो करा.
याले झाली बरोबर.
एक नंबर आहे.
आणि त्याला ब्लाऊजच झाला. स्ट्रेचेबल आहे ना रे.
फॉलो करो इनको, साईज बरोबर नहीं है.
Band party.
याने टाईट झाली.
Band party.
घ्यायला बरोबर आली.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि आम्हाला तुमचा प्रेम द्या.
हा.
धन्यवाद, बाय.
धन्यवाद. असेच शुभेच्छा आमच्या दिवाळीच्या येवले परिवारतर्फे.
ए Two K
C A two K आता लवकरच होईल. बस बस बस, तुझ्या आशीर्वादानं. काकू बाय करा.
असेच गडचिरोलीला दरवर्षीप्रमाणे बोलवत राहा. तुमच्या इथं मस्त स्वयंपाक झाला, चांगला आनंद वाटला.
ए लक्ष चिंटू.
चांगलं जेवण, छान छान जेवण, मस्त मस्त झिंगे, छान झिंगे आणले तुम्ही, त्याच्याबद्दल धन्यवाद.
Welcome to my vlog guys.
झिंगी नाही आमच्याकडे, कोंबडा होतं.
पैसा भेजो, अकाउंट खाली हो गया है. मिलते हैं फिर सागर मॉल पे.
मामाजी, बाय करा.
हॅलो.
आजी रडते का तू? आजी तू रडते का? आजी रडू नको.
Don't like, don't
आत्या, बाय कर.
हे बसना.
का चालली? सगळे चालले.
आजी आता नागपूरला चाललेली आहे.
आम्ही आहोत. आजी रडते माझी.
इकडे घे ना.
आजी जा, आजी नागपूरला. आजी रडच येते. आजी मी जाते तर रडते. चालू होते आजी.
गेले डोक्यावर
कर ना.
बाय, या चंद्रपूर.
तिकडे प्लस प्लस कर ना.
चला, आपण जाऊ का भूत? हे आपण भूत जाऊ.
ए पलट पलट पलट.
पकड पकड अबे पकड.
तर तुम्हाला वाटत असेल की हे असे डोक्यावर ओझे घेऊ घेऊ कुठं चालले आहे, बस पकडायला काय, तर नाही. यांच्या सगळ्यांच्या गाड्या ज्या आहे ना त्या तिकडे कोट्याकडे ठेवलेल्या आहे. म्हणजेच आमचं एक मोठं कोटा आहे, गाईचं वगैरे असतं ना तो. तर इकडे गल्लीमध्ये त्या फोर व्हीलर्स काही येत नाही, त्याच्यामुळे तिकडे त्यांच्या पार्किंगला असते, त्यामुळे ते तिकडेच गेले सगळेजणं आणि आत्या पण त्यांच्यासोबत मग निघून गेली. तर अनुष्कासुद्धा आता निघायला निघाली होती, कारण सगळेजणं खूप आधी राहायचे जास्त दिवस, पण आता नाही, कारण सगळ्यांचे क्लासेस वगैरे असते. पिशव्या काकूच्या.
पिशव्या काकूच्या. चल चिंटू लक्षू.
चिंटू लक्षूला घेऊन जा. आ, आजी पैसे. ए थांब. अनुष्का आजी पैसे दिले, आता ते पार्टीच करते, जाऊ दे. थांब रे, गाडी येते. तर आम्ही जिथे बसलो आहो ना ते आहे मोठ्या बाबांचं घर आणि जे समोर तुम्हाला पिवळ्या कलरचं घर दिसत आहे ना ते आहे काकांचं, बाबांचं, आजींचं, सगळ्यांचं मिळून असलेलं घर. तर आता जे जे आहे बाकीचे सगळे ते तिकडेच नागपूरला, क चंद्रपूरला ते तिकडेच स्थायिक झालेले आहे सगळे. पण सणावाराला मग इकडे छान असं मिळून मिसळून येतात आणि छान वाटते असं. तर इथे टोटल तिघंजणं राहते आणि दोघंजणं जे आहे माझे काका ते बाहेरगावी राहतात. काकू आणि तू जाऊ नको बापू. तुम्ही का करता साहेब?
काल असाच लढला होता, भुलला होता, असाच लढला होता या.
ये ये डिंपल दोन पाय टाकून नाही बस.
बरं जोडीने जा, जोडीने या का? जोडी जोडीने जा, जोडीने या. समजलं का? आता कधी आहे?
बाय कर, बाय कर. ए आडू जा. यावेळची दिवाळीची इतकी सारी शॉपिंग झाली की आता दुपारी तर झालेच सगळे, पण आता परत आमची बहिणांची शॉपिंग झाली, तर तुम्हाला मी शेअर करते ती. श्वेताची साडी ए खोलल्यावर सुंदर वाटत आहे. ब्लाऊज पाय, ब्लाऊज ना खूप साडी उठणार हे. आ
वेगळी वाटते, छान
छान वाटत.
आपल्या गावात चांगल्या आल्या पण साड्या.
साड्यांचे ब्लॉग पाहते बाया, है ना ग?
एवढी ह्या साडीसाठी एवढं कॉम्पिटिशन. हे बाई म्हणे मी घेतो, तुम्ही नसून घेतो.
आई, पदर चांगला कर.
मध्ये आम्ही नाही का हिच्या चांगलं वाटतं बरं आत्या.
जवळून दाखव, जवळून दाखव. हे बघा.
काय तुला वाटलं होतं का?
माझ्या साडीचा खोका कुठे गेला?
ए, ते साडी दाखव, हे दाखव, हे दाखव.
त्या दोन्ही मोनताईच्या, एक मोनताईची साडी होती याच्यात.
कोण म्हणते हो, विचार ना.
ए, मोनताईची साडी होती याच्यात.
हो, माझी साडी होती.
त्याने टाकून दिल्या मोनताई.
हो.
त्याने आपल्याला पाय द्या, नंतर दाखवल्या कलर त्याच्यात त्या साड्या.
आला सबूत.
पाहिजे का?
हा, टाक ना साडी, टाक ना, नेटची आहे ना. चल टाक साडी, टाक याच्यात, चल.
आता मी टाकतच नाही.
तुला टाक ना रुंटे लवकर. आपली साडी दाखव इथं.
त्या पोट्याने पाहिजे ना, पूर्ण पाणी सांडवलं.
हे साडी दाखव बाई.
पूर्ण पाण्यात जागा लागते इथं. हे बाय, पाणी लागलं.
पोरगी आणत आहे पाणी, मी पोरगी आणत आहे पाणी.
तुझी पोरगी जाणत आहे ना.
हे बाय, गेली पुन्हा.
ते भांडणं कुणाकुणामध्ये होते माहेरी गेल्यावर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचे तर नेहमीच चालू असते असे छोटे मोठे. तर इथे ना रिधूला आम्ही थोडीशी मुलगी बनवलेली होती आणि हा जो व्लॉग आहे ना तो मी इथेच समाप्त करते. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.